जय हिंद मित्रांनो, आपण पाहतात अकोला पोलीस मुख्यालयाचं ग्राउंड. या ठिकाणी पोलीस भरतीचे दोन इव्हेंट होणार आहेत, एक शंभर मीटर आणि दुसरा गोळाफेक. पाच धावपट्ट्या आहेत, त्यामुळं इथं तुम्हाला एकाच टाईमला पाच विद्यार्थी पळवले जाणार आहेत. इथं सोळाशे मीटर आणि शंभर मीटरला चिप आहे, त्यामुळं पळताना देखील मागं पुढं झाला तरी तुम्हाला चिप असल्याकारणानं टायमिंगवर कुठला इफेक्ट होणार नाही. तुम्ही ती लाईन क्रॉस केल्यानंतरच तुमचा टायमिंग काउंट केला जाणार आहे. ग्राउंड अतिशय कडक आहे. जर तुमचं नशीब चांगलं असेल, पाऊस नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे स्पाईक वापरू शकता. एकदम तुमचा स्पाईक कडक चालणार आहे. इथून स्टार्टिंग पॉईंट होणार आहे आणि पलीकडे फिनिशिंग पॉईंट आहे. गोळ्याचं देखील तसंच आहे. मस्त एकदम ग्राउंड स्लोप असल्या कारणानं तुम्हाला गोळ्याला देखील खूप फायदा होणार आहे. शंभर मीटर आणि गोळ्याचा तुम्हाला चांगला एकदम मार्क, हे दोन्ही इव्हेंट तुम्हाला चांगले मार्क इथं मिळून देणार आहेत. राहिला प्रश्न सोळाशेचा, जर सोळाशेला जर पाऊस असेल तर तुम्हाला एम I D C.